मित्रांनो, कधी कधी एक इमारत ही फक्त विटा आणि सिमेंटनं बनलेली नसते, ती बनली असते स्वप्नांनी, अपमानांनी आणि संघर्षांनी. आणि अशीच एक इमारत आहे महाराष्ट्र सदन. ही कहाणी आहे त्या काळाची, जेव्हा दिल्लीच्या राजकारणात मराठी माणसाचं अस्तित्व शोधावं लागत होतं, जेव्हा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व होतं पण मान नव्हता, आणि जेव्हा एक मराठी नेता दिल्लीच्या हृदयात उभा राहिला आणि म्हणाला, दिल्लीमध्ये महाराष्ट्राचं घर उभं करायचं. एकोणीसशे नव्वदचं दशक संपलं होतं. भारतीय राजकारणात मोठे उलथापालथ चालू होती. दिल्लीमध्ये प्रत्येक राज्याचं आपलं सदन होतं, कर्नाटकचं, तमिळनाडूचं, गुजरातचं, पंजाबचं, पण महाराष्ट्राचं सदन होतं ते एकदम जुनं, जीर्ण अवस्थेत. दिल्लीच्या या राजधानीत महाराष्ट्राचे नेते, मंत्री, अधिकारी आणि कामगार यांना जेव्हा निवासाची गरज पडायची तेव्हा त्यांना त्या जुन्या महाराष्ट्र सदनमध्ये किंवा इतर राज्यांच्या सदनात थांबावं लागायचं. एक मोठं, श्रीमंत, प्रगत राज्य, पण राजधानीत स्वतःची ओळखच नाही. आणि मग इथूनच सुरू झाली एका स्वाभिमानी विचाराची ठिणगी, महाराष्ट्राला दिल्लीमध्ये स्वतःचं सदन हवंच. साल एकोणीसशे पंच्याण्णव, शिवसेना भाजप सरकार सत्तेत आलं. मुख्यमंत्री झाले मनोहरसिंह जोशी आणि पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट म्हणजेच पी डब्ल्यू डीची जबाबदारी आली का तरुण हट्टाच्या आणि दूरदृष्टी असलेल्या नेत्याकडं, nitin gadkari. दिल्लीमध्ये महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व असावं हे गडकरींचं स्वप्न होतं. त्यांनी मुख्यमंत्री जोशींना सांगितलं, साहेब, महाराष्ट्राचा सन्मान दिल्लीमध्ये दिसला पाहिजे. जोशींनी होकार दिला, पण अडचण होती जागा कुठं मिळणार. दिल्लीमध्ये जमीन म्हणजे सोनं, पण गडकरी माघार घेणाऱ्यातले नव्हते. त्यांनी थेट केंद्र सरकारशी चर्चा सुरू केली. त्या काळात केंद्रात सत्तेत होते भाजपा आणि इतर राज्यांचा मिलाप असलेलं सरकार. गडकरींनी सरकारी नियम, मंजुरी आणि हजारो फाईल्स पार केल्या, पण प्रत्येक पावलावर एक टोचणी, महाराष्ट्राला इतकं भव्य सदन कशाला? दिल्लीमध्ये आधीच गर्दी आहे, राजकारण करू नका. पण गडकरींची स्टाईलच वेगळी. ते म्हणाले, राजकारण नाही करायचं, महाराष्ट्राचा सन्मान करायचा आहे. त्यांनी दिल्लीच्या हृदयात मंडी हाऊसजवळ जमीन निश्चित केली आणि सुरू झाला महाराष्ट्र सदनाचा महाकाय प्रकल्प. गडकरींची योजना फक्त एक इमारत बांधायची नव्हती, त्यांना हवं होतं एक महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व, संस्कृती, कलांचं आणि शौर्यांचं दर्शन घडवणारं केंद्र. सदनाच्या भिंतीवर महाराष्ट्राच्या संस्कृतीचं चित्रण, प्रवेशद्वारावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, आतील सजावटीमध्ये वारली आर्ट, पैठणीचे नमुने आणि शिल्पकला, हे सगळं गडकरींच्या डोक्यात आधीपासून होतं. लोक म्हणाले, गडकरी खूप खर्च करतायत. ते म्हणाले, हा खर्च नाही, ही महाराष्ट्राची प्रतिष्ठा आहे. सदनाचं काम वेगात सुरू होतं, पण राजकारणाच्या गल्लीबोळात गडकरींचे शत्रू वाढले. काही जण म्हणाले, हा गडकरी प्रसिद्धीसाठी हे सगळे करतोय. काहींनी चौकशी मागितली, काहींनी प्रकल्प थांबवायचा प्रयत्न केला. मीडिया, अधिकारी आणि राजकीय विरोधक सगळे भिडले गडकरींशी. पण गडकरींनी एकच उत्तर दिलं, मी दिल्लीशी झगडायला नाही, महाराष्ट्राचा मान राखायला आलोय. आणि अखेर अनेक अडथळ्यानंतर महाराष्ट्र सदन उभं राहिलं दिल्लीच्या मध्यभागी. जेव्हा उद्घाटन झालं तेव्हा प्रत्येक मराठी माणसाच्या डोळ्यात अभिमान होता, कारण ती फक्त एक इमारत नव्हती, ती होती महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ओळख.
तेव्हापासून दिल्लीमध्ये जे कोणी मराठी आहे, अधिकारी, विद्यार्थी, कलाकार किंवा नेता, ते जेव्हा महाराष्ट्र सदनात पाऊल ठेवतात तेव्हा त्यांच्या मनात एकच विचार येतो, ही इमारत आहे त्या माणसाच्या जिद्दीची जो कधी झुकला नाही, nitin gadkari. पण मित्रांनो, कथा इथं संपत नाही. काही वर्षांनी हाच महाराष्ट्र सदन भ्रष्टाचाराच्या आरोपांमध्ये महाराष्ट्र सदन सापडलं. नवे सत्ताधारी आले आणि त्यांनी जुन्या कामांवर बोट ठेवलं. गडकरींनी खर्च वाढवला, ठेकेदारांशी गैरव्यवहार केला असं सांगून चौकशी सुरू झाली. मीडियामध्ये हेडलाईन झळकल्या, राजकीय विरोधकांनी आनंद साजरा केला आणि महाराष्ट्र सदन पुन्हा एकदा चर्चेत आलं. पण गडकरींनी पुन्हा एकदा शांत पण ठाम उत्तर दिलं, सदन उभा आहे, महाराष्ट्राचा सन्मान उभा आहे, माझं काम इतिहासात बोललं जाईल. आज दिल्लीच्या हृदयात उभं असलेलं महाराष्ट्र सदन फक्त विटांचं बांधकाम नाही, ते एका विचारांचं प्रतीक. मराठी माणूस कुठेही गेला तरी त्याचा स्वाभिमान कायम राहतो. गडकरींचं योगदान, त्यांची दूरदृष्टी आणि त्यांचा हट्ट यांनी दिल्लीमध्ये महाराष्ट्राचं नाव सोन्याच्या अक्षरात कोरलं. मित्रांनो, राजकारणात पक्ष येतात जातात, सरकार येतात जातात, पण जी माणसं कामाने इतिहास लिहितात ती कायम स्मरणात राहतात. आणि nitin gadkari हे त्याच मराठी मातीतले आहेत जे काम बोलू देतात, शब्द नाही. दिल्लीच्या मातीवर उभं राहिलेलं महाराष्ट्राचं स्वप्न आणि त्या स्वप्नाचे शिल्पकार ठरले मराठी माणसांचे खरे प्रतिनिधी nitin gadkari. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.